Hi, hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. कशा आहात सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो 3 दिवसानंतर, 3 दिवसाचे मस्त अशा सुट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्या रुटीनला सुरुवात झालेली आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत. मी तर आज लेट झालं मला उठायला खूप. आता मी वृद्धीला सोडून आल्यानंतर न झालं आहे टायमिंग 6:30, 6:45. आणि आता पाणी येईपर्यंत मी थोडंसं जे माझं राहिलेलं लेक्चर होते, जे अटेंड केले नव्हते, रेकॉर्डिंग व्हिडिओमधनं ओपन करून मी तेच व्हिडिओ ऐकते. कारण आता सुट्टी झाल्यानंतरनं पुन्हा अभ्यास करायचा जरा कॉन्सन्ट्रेशन होत नाही, तर पुन्हा माघारी लाईनवरती यायला थोडा टाईम लागतो. तर हे सगळे रेकॉर्डिंग व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओज ऐकून पुन्हा मग त्या लेक्चर अटेंड करायचे आपण, म्हणजे पाठीमागचं जे राहिलेलं आहे ते सगळं कंप्लीट होऊन जातं. तर आता लगातार माझे 5-6 लेक्चर आहेत जे मला रेकॉर्डिंगमधनं ऐकायचे आणि त्याच्यानंतर दुपारी पुन्हा चालू होतील नवीन व्हिडिओज, म्हणजे लाईव्ह चालू होतील, ते लाईव्ह पण अटेंड करावे लागतील. सो पुन्हा एकदा कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे जे गणपतीची शॉपिंग केलेली
याच्याला लागा ना, समयला लागते ना वाचा आपल्या.
हा, मग त्या
होती,
हा.
आहेत, दोन घेतल्या बरं झालं फक्त.
म्हणजे धूप, त्याच्यानंतर हे
आणि गेल्या वर्षीच्या पण असतील हा का?
ह्याच्यात छोट्या छोट्या आहेत.
तेल, तुपाचा डब्बा वगैरे हे जे आहे पूजेचं सामान आहे बऱ्यापैकी, ते सगळं सामान
काढ ना एक एक करून बाहेर.
9 वाजले.
आता हे एक एक काढायचं.
आणलं होतं परवा दिवशी, पण तो व्हिडिओ काही मी घेतला नव्हता.
थोडं थोडं असं दिसेल असं काढ रे.
सो तो व्हिडिओ मी याच्यामध्येच ॲड केलेला आहे. तर आता ऑलमोस्ट आमची पूर्ण शॉपिंग झालेली आहे आणि आता करायची आहे साफसफाई. सगळ्यात मोठं काम आहे
राहू दे, सोड.
तो उसमें सब रहता था ना.
साफसफाईचं, कारण घरामध्ये बरेच
कशामध्ये?
नाही नाही,
हाँ,
कुठं आपण आज
भरपूर सामान आणलेलं आहे, भरपूर.
आणि पाच नारळ, केळी,
तुम्ही तर बघतच असाल व्हिडिओमध्ये, इथे तिथे
तो अपन हमेशा वैसे लेके आते हैं.
प्रकारची फळं.
कुठेही बघा नुसतं पिशव्या पिशव्याच अडकवलेल्या असतात, कारण टोटल सामान गणपतीचंच आहे.
बॉक्स लेके वो नाराज तो लेके आता था मैं जाके ना. तो पूजे को बाद में लेके आएगी ना तू.
जोपर्यंत गणपती येऊन जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते खाली काय दिसणार नाही ना, असंही खाली दिसणार नाही, कारण भरपूर सामान आहे
ह्याच्यात फक्त
अरे ते ठेवलं ना मी
आमच्याकडे
ते पण.
त्याच्यात.
गणपती. आम्ही दरवर्षी नवीन घेतो.
आता नव्हता तर आपण हा घेतलाय ना.
हे जे कंठी आहेत, त्याच्यानंतर धूप आहे, अगरबत्ती आहे, जेवढं
वीडियो काढायचा पाहिजे.
हे बघ, हा डब्बा असाच ठेव.
आम्हाला लागतं वर्षभरात ते पण एक्स्ट्रा घेतलेलं आहे आणि गणपतीसाठी पण एक्स्ट्रा घेतलेलं आहे धूप
ते पूजेचं आहे आणि ते आपलं स्थापनेचं आहे, असं कर.
उसको कुछ मांगते नहीं, वो पूरा हो गया.
वगैरे, कारण लावायला
हे जे बाकीचे
40
लागतं धूप.
तांदूळ बिंदूळ ते 40 सुपाऱ्या वगैरे,
सुपाऱ्या पाहिजे.
आणि ही धूप पावडर आहे.
ते लिहून ठेवायला लागेल.
आणि हे सगळं आम्ही ह्याच्यातून घेतो,
मग त्यातली सुपारी काढून परत ह्याच्यात ठेवली मी. राहू दे, चल 40 सुपाऱ्या आणल्या.
मार्केटमधून घेतो एकत्रच दादरला जाऊन.
यातल्या आपल्याला पाच सुपाऱ्या गणपतीच्या स्थापनेला लागतात.
तर ते आम्हाला एकदम स्वस्तमध्ये पण भेटतं आणि व्यवस्थित भेटतं. एकाच दुकानातून व्यवस्थित घेतल्यानंतर आपल्याला रिझनेबल प्राईस पण भेटते त्या सगळ्या सामानांची.
त्या ह्याच्यात पण पाचच आहेत. तो पूजेचा बॉक्स तो वेगळा असतो सत्यनारायण. संस्कृती बनवला असतो
तर हे सगळे अगरबत्ती आहेत जे आपल्याला ह्या खूप मोठ्या अगरबत्ती आहेत.
मैं तेरे को बोला था ऐसा तो उनको सुनने का ही नहीं. दो लाख जाइए, मैं बोला कि प्रॉब्लम है करके.
ते तुम्हाला असं दिसताना कॅमेऱ्यामध्ये दिसत लहान असेल,
काय प्रॉब्लेम आहे?
सब
पण त्या खूप मोठ्या मोठ्या स्टिक आहेत, स्टिकसारख्या असतात मोठ्या.
आणि मी गेली होती, आज सोमवार होता. बरेच दिवस मी मंदिरात जाईन जाईन, पण काय मंदिरात जायला वेळ भेटत नव्हता. सो तर आज तो दिवस आला आणि मी पाया पडल्यानंतर ना मला हा प्रसाद म्हणून हे फूल भेटलं मला. किती छान ना, म्हणजे अचानक योगायोगच येतो कधी कधी आपला, की आपण जेव्हा आपल्याला वेळ नसतो जायला, अचानक आपण जातो आणि आपल्याला देवाचा असा प्रसाद भेटतो. तर मी आलेली आहे घरी, म्हणजे जैनेशला सोडून पुन्हा त्याला घेऊन आले रिटर्न घरी. म्हणजे वाजलेले आहेत साधारणतः 2:45. तर आता त्याला लागलेली भूक, तर मी सगळ्यात पहिले त्याला चपाती घेते बनवून चारून, कारण तो चपाती व्यतिरिक्त दुसरं काहीच खात नाही. त्याला चपातीच लागते, दोन्ही टाईम चपाती लागते, ती पण वाटलेली चपाती खातो दुधामध्ये आणि दूध साखर टाकून अशी भरवलेली. तर त्याने त्याचं पोट भरलेलंच राहतं. तर 3 वाजून गेलेले आहेत आणि असेच माझं एकला लेक्चर चालू होणार होतं. एकचंही लेक्चर असंच गेलं माझं, दोनचंही गेलं आणि आता वाजले 3, तीनचंही लेक्चर गेलं. समजायचं आता 5 वाजता पुन्हा चालू होईल, पण 5 वाजता पण जायचं आहे इथे जरा मला मंडे मार्केटला. तर मी जेवण बनवायला घेणार आहे लगेचच, त्यामुळं आजचा दिवस पण वेस्टमध्ये गेला जाणार आहे माझा लेक्चरचा. उद्या मला पुन्हा रेकॉर्डिंग व्हिडिओ ऐकायला लागणार आहेत सकाळी उठून. सो असा होता आजचा दिवस आणि सर्व दिवस काही कामातच गेला. सुट्टीनंतर ना दुसऱ्या दिवशी सगळी गोष्ट ॲडजस्ट व्हायला खूप टाईम लागतो आणि ॲडजस्ट करता करता दिवस असाच निघून जातो. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि असेच मस्त मस्त व्हिडिओमध्ये कमेंट करत राहा, व्हिडिओ आमचे बघत राहा. आणि तुम्हाला कोणते व्हिडिओज हवे आहेत किंवा तुम्हाला स्टडीजबद्दल काय म्हणजे पाहिजे असेल किंवा कोणाला एक्झाम द्यायची असेल, TET preparation किंवा आता एक्झाम BAची पण एक्झाम येते, तर I think पुढच्या महिन्यामध्ये किंवा ह्याच महिन्यात डेट ओपन होईल, कारण कॉलेजेस चालू झालेले आहेत. तर माझं पण TYBAचं ॲडमिशन येईल ह्या महिन्यामध्ये. सो त्याच्याबद्दल पण तुम्हाला इन्फॉर्मेशन. आणि मी हे सगळं ऑनलाईन करते, कॉलेजमध्ये जाऊन नाही करत. फक्त मी हॉल तिकीटसाठी कॉलेजला जाते, अदरवाईज माझं मी सगळं शिक्षण आफ्टर the marriage सगळं ऑनलाईन करते. जर कोणाला माहिती हवी असेल तर आता ऑनलाईन TET पण 4 ते 5 महिन्यावरती, 5 महिने पण नाही, 4 महिन्यावर बाकी आहे. सो कोणाला क्लासेस जॉईन करायचे असतील ऑनलाईन, जर तुम्हाला वेळ भेटत नसेल, जर खरंच TET pass करायची असेल आणि करायचं असेल काय, तर क्लास लावणं फार गरजेचं आहे, कारण परफेक्ट असं गायडन्स आपल्याला क्लासमधूनच भेटतो. तर जास्त अशी काही फीज नाही आहे तिथे, रिजनेबल प्राईज आहे. वर्षातून म्हणजे आपल्या खूप साऱ्या मोठमोठ्या एक्झाम्स असतात आणि त्या गोष्टीचं नॉलेज आपल्याला जेव्हा जी लोकं देतात ना एक्झाम, त्यांनाच हे माहीत असतं. सो मला असं वाटते क्लास खूप गरजेचं आहे लावायला. तर क्लासच्या थ्रू आपल्याला भरपूर माहिती भेटते. जर कोणाला हवं असेल तर नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन. कारण डिस्काउंट चालू आहेत आता सगळीकडे, क्लास चालू आहे सगळीकडे. जस्ट ऑनच झालेले आहेत, एक महिना झाला. मलाच जॉईनिंग करायला एक महिना लेट झाला आहे. सो असाच व्हिडिओ बघत राहा आणि माझे व्हिडिओजला लाईक करत राहा. आणि आमच्या इथे जवळच असं मंडे मार्केट भरतं, म्हणजे तिथे बरंचसं सामान जे आहे आपल्याला स्वस्तामध्ये मस्त असं स्वस्त, एकदम स्वस्तमध्ये भेटतं. तर त्या मंडे मार्केटला आज मंडे आहे, सो मंडेला मी जाणार होते मार्केटला, बट गेलो पण संध्याकाळ झाली होती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काही घेतला नाही. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.